अल्पवयीन मुलाला विहिरीत फेकून देऊन जीवे ठार मारून फरार झालेल्या आरोपीला शेवगाव पोलिसांनी केले 24 तासामध्ये गजाआड. दिनांक 21 मे 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास यातील मयत नामे अमन शाकीर शेख वय 10 वर्ष तसेच तोफिक सुभान शेख दोघेही राहणार जुने दहिफळ तालुका शेवगाव हे गावातील दहिफळ घोटण जाणाऱ्या रस्त्याने रनिंग करीत असताना यातील आरोपी नामे सचिन गोरख भारसकर या राहणार जुने दहिफळ तालुका शेवगाव आणि पिनू गंगाराम भारसकर राहणार सदर हे पायी चालत असताना अमन शाकीर शेख याचा पाय घसरून सचिन गोरख भारसकर याच्या अंगावर पडल्याने त्याला राग येऊन त्याने अमन शेख यास मारहाण करून रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीमध्ये उचलून फेकून देऊन जीवे ठार मारले आहे. यातील फिर्यादी नामे बीबी गुलाब शेख वय 65 राहणार जुने दहिफळ तालुका शेवगाव जिल्हा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 470/2025 कलम 103(1) प्रमाणे दिनांक 22 मे 2025 रोजी दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी नामे सचिन गोरख भारसकर वय 22 वर्ष राहणार जुने दहिफळ तालुका शेवगाव हा गुन्हा केल्यानंतर ताबडतोब फरार झाला होता. माननीय पोलीस निरीक्षक समाधान नागरे शेवगाव पोलीस स्टेशन यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. नमूद गुन्ह्यातील आरोपी नामे सचिन गोरख भारसकर हा नेवासा मार्गे पुणे येथे पळून जाणार असल्याची गुप्त माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी पोलीस पथक तयार करून त्याचा शोध घेण्याकामी रवाना करण्यात आले होते. सदर आरोपी हा नेवासा मार्गे पुणे येथे पळून जात असताना फत्तेपूर तालुका नेवासा शिवारामध्ये पाठलाग करून त्यास ताब्यात घेण्यात आले. सदर आरोपी शेवगाव पोलीस स्टेशन येथे आणून नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब ahmednagar, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे अहिल्यानगर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील उपविभागीय शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Shri Samadhan Nagare, police constable Chandrakant Kusare, police head constable Kishor Kale, police constable Shyam Gunjal, police constable Rahul Khedkar, Sampat Khedkar, Santosh Wagh, Prashant Andhale, Nilesh Maske तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केले असून वरील गुन्ह्यांचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक काटे हे करत आहेत. प्रतिनिधी आयाज शेख, ATV news, Shevgaon.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.